माझं नाव डॉक्टर उत्कर्ष देशमुख, मी अ, मार्ड Kolhapur संघटनेचा अध्यक्ष आहे. आज आमच्या संघटनेने राज्यव्यापी संप पुकारलेला आहे. आमच्या संघटनेमध्ये C P R hospital Kolhapur हे सुद्धा अ, सहभागी झालेलं आहे. आमच्या सर्व संघाचं स्व संपाचं स्वरूप असं आहे की आमच्या संपामध्ये आम्ही इलेक्टिव्ह गोष्टी म्हणजे O P D, elective O Ts बंद ठेवणार आहेत. त्याचप्रमाणे आपत्कालीन सुविधा ज्या असतात, अ, अपघात अपघात विभाग, I C U या नेहमीप्रमाणे सुरू राहतील. आमची मागणी ही आहे की आमची जी भगिनी संपदा मुंडे आहे, त्याच्याबद्दल जो प्रकार घडला आहे त्याबद्दल सरकारने ठोस पावले उचलावीत आणि डॉक्टरांवरती जो राजकीय दबाव टाकण्याचा प्रयत्न होतो वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी, त्यासाठी काहीतरी कठोर पावले उचलावीत. या या संदर्भात आमचा संप आहे.
कशा प्रकारचं या संपाचं स्वरूप असणार आहे?
आमच्या संपाचं स्वरूप असं आहे की आज आणि उद्या आम्ही इलेक्टिव्ह ओपीडीज आणि इलेक्टिव्ह ओटीज बंद ठेवण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही अ, कॉलेजच्या गेटसमोर अ, निदर्शनं केली आज सकाळी त्या आणि उद्या संध्याकाळी आमच्या संपामध्ये आम्ही कॅन्डल मार्च काढणार आहेत सी पी आर हॉस्पिटल ते दसरा चौकापर्यंत. यामध्ये अ, बाकी ज्या डॉक्टर संघटना आहेत त्या पण सहभागी होणार आहेत.
मी doctor Pranali Deshmukh, ladies representative, central MARD. अ, जे काही संपदा मुंडेंबरोबर झालेलं ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. ह्याच्यात फक्त सिस्टीमचा हलगर्जीपणा, त्यांच्यावर येणारं प्रेशर आणि अ, जे काही दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर झालेला अन्याय, अ, ही अत्यंत दुर्दैवी दुर्दैवी घटना आहे. आम्ही याचा निषेध करतो आणि आजपासून आमचं प्रोटेस्ट सुरू होतं. अ, उद्या संध्याकाळी आम्ही कॅन्डल मार्च असणार आहे आमचं दस सी पी आर हॉस्पिटल ते दसरा चौक. एकतर अ, ही फक्त गोष्ट फिमेल डॉक्टरपुरती मर्यादित नसून ही अ, महिलांच्या सुरक्षिततेवरती मोठा प्रश्न उद्भवतोय. जर महिला डॉक्टर सुरक्षित नसतील तर सामान्य महिलांची काय महिलांची काय अवस्था असेल? डॉक्टर संपदांनी वारंवार कंप्लेंट केलेली होती त्यांच्या सिनियर्सकडे, अ, जे त्यांच्यावर प्रेशर दिलं जायचं त्यांना की रिपोर्ट्स बदला, पी एमचे पी एमचा रिपोर्ट बदला किंवा अनफिट पेशंट्सना फिट करून द्या, ह्यासारखे प्रकार जे होत होते त्याच्याबद्दल त्यांनी कंप्लेंट करून अ, काही ॲक्शन घेण्यात नव्हती आलेली. आणि आमची ही मागणी असेल की लवकरात लवकर एस आय टी स्थापन करून आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये अ, या केसला नेऊन त्यांच्या कुटुंबाला त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे गेला पाहिजे. पण ॲक्च्युली नाही झालेली. Female I P S officer नेमले आहेत, पण कुठेही असा उल्लेख नाही केलेला की एस आय टी, कुठेही लेखी उल्लेख नाही आहे किंवा कोणते डॉक्युमेंट नाही आहे की एस आय टी स्थापन केली गेलेली आहे. एक फिमेल I P S अधिकारी नेमलेले आहेत, त्यांच्या अंडरमध्ये इन्व्हेस्टिगेशन सुरू राहील असं म्हणून सांगितलेलं आहे.
तुमची नेमकी मागणी काय राहणार आहे?
आमची मागणी हीच असेल की त्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा. ज्या अधिकाऱ्यांनी, जे त्यांचे सिनियर्स होते, त्यांनी त्यांच्या कंप्लेंटकडे निग्लेक्ट केलेलं होतं, लक्ष दिलं नाही. वारंवार त्यांनी I think चार वेळा तरी त्यांनी लेखी कंप्लेंट केलेल्या होत्या, त्याच्यावर दोषींवर कोणती कारवाई नव्हती केली. तर आमची हीच मागणी असेल की दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, त्यांना शिक्षा लवकरात लवकर देण्यात यावी. आणि अजून एक मा आमची एक मागणी आहे की प्रत्येक हॉस्पिटलमध्ये, ते आर एच असू दे, एस डी एच असू दे, पी एच सी किंवा टर्शरी केअर हॉस्पिटल, प्रत्येकमध्ये विशाखा समिती नेमली गेली पाहिजे. विशाखा समिती ही महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविषयी किंवा सेक्शुअल हॅरासमेंट असेल ह्याच्यासाठी असते. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये ती व्यवस्थित कार्यरत राहिली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
जी घटना दुर्दैवी घडलेली आहे, ज्या भगिनींना आत्महत्या केली त्याबद्दलचे चौकशीचं एस आय टी मुख्यमंत्री महोदयांनी स्थापन केलेली आहे. आता त्यातून सत्य बाहेर पडेल आणि मला वाटतं अशी एस आय टी स्थापन झालेली असताना पुन्हा आता पोलीस स्टेशनला जाणं आणि पुन्हा कायदा सुव्यवस्था बिघडवणं कितपत योग्य आहे.
विस्कळीत सेवा होण्याची शक्यता आहे.
मी कालही मार्डच्या त्या डॉक्टर्सना आणि त्यांच्या युनियनला चर्चा केली. मी दूरध्वनीवर झाले त्यांना मी म्हणालो की आता एस आय टी स्थापन झालेली आहे, आपण हा संप करू नका आणि ह्यामुळे विनाकारण जे रुग्ण आहेत त्यांचे फार हाल होतात. ते म्हणाले की आमची डॉक्टर गेल्यामुळे आम्हाला थोडं करावं लागेल आणि मी त्यांना पुन्हा आज विनंती करेन. मला वाटते एक दोन दिवस एक आपल्या भगिनीला दिलासा देण्यासाठी त्यांच्या नातेवाईकांना ते करत असतील आणि ते कामावर रुजू होतील.